साहेब, माजी उपमहापौर प्रकाश पाटील साहेब, माजी नगरसेवक ठोकळे साहेब, बिल भरतोय, इन्कम टॅक्स भरतोय. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल आणि स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका असेल आणि आपण वाहनाचा इन्शुरन्स, वाहनासाठी रोड टॅक्स वेगळा भरतो. त्यामुळे केंद्र सरकार, राज्य सरकार, स्थानिक स्वराज्य संस्थेची जबाबदारी असते की चांगले रस्ते, शुद्ध पाणी, स्वच्छता, दिवाबत्ती ही जबाबदारी आहे आणि रस्ते हे दिलेच पाहिजेत. आणि असं असताना आज कोल्हापूरची अवस्था खड्डेपूर म्हणून या महाराष्ट्र सरकारने आणि या महापालिकेच्या प्रशासकांनी केले. त्यामुळे त्यांचा निषेध करावा तेवढा कमी आहे. आपल्याला नागरिक म्हणून माहीत पाहिजे, आपला अधिकार आहे की मला चांगले रस्ते दिलेच पाहिजे. तुम्हा सगळ्यांना सातवा वेतन पगार पाहिजे, पगारी रजा पाहिजे, भत्ता पाहिजे, पेन्शन पाहिजे. मग आम्हाला टॅक्स वरून आम्हाला रस्ता चांगला पाहिजे का नको? मग त्या हक्कासाठी आपलं असे आंदोलन आहे. भविष्यात असे आंदोलन वारंवार करावे लागेल. हे सरकार फक्त इव्हेंट करतं, जाहिराती करतं, नको त्या गोष्टीवर नको तेवढा पैसा खर्च करतं आणि जे गरजेचं आहे त्या ठिकाणी मात्र दुर्लक्ष करतं. त्यांना माहीत झालंय, लोकांना फक्त जाती धर्मात खेळवायचं, नको त्या अफवा पसरवायच्या आणि लोकांच्या भावनेचा खेळ करायचा, दंगली घडवायच्या आणि या मूलभूत सेवांच्याकडे दुर्लक्ष करायचं. पण त्यांना माहीत नाही की नागरिक जागे झालेले आहेत. जागे झालेत का नाही? त्यामुळे त्यांना कळायला लागलंय की आमचे हक्क काय आहेत, आम्हाला काय गरज आहे, हे नागरिकांना कळलेलं आहे. त्यामुळे आम्ही या आंदोलनाद्वारे काँग्रेस पक्ष, इंडिया आघाडी, महाविकास आघाडी, आम्ही त्यांच्या लक्षात आणून देतोय की लवकरात लवकर येणाऱ्या 8 दिवसात कोल्हापूरचे रस्ते सुधारले नाही तर महापालिकेला घेराव घालू, आयुक्तांच्या केबिनला घेराव घालू, त्याशिवाय आम्ही गप्प हा अंतिम इशारा आहे. आणि कोल्हापूर शहरात कुठल्याही राज्याच्या मंत्री, मुख्यमंत्री यांना येऊ देणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. या निमित्तानं आणखीन एक या आपल्या सगळ्यांच्या संमतीनं एक ठराव करू इच्छितो. मालवणमध्ये 8 महिन्यापूर्वी उभारलेला तुमचं आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. निकृष्ट काम, घाणेरडं काम, त्या कामात देखील भ्रष्टाचार करणाऱ्या या सरकारचा त्यांचा पण या ठिकाणी निषेध करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा.
कोल्हापूरला खड्ड्यात घालणाऱ्या सरकारचा, कोल्हापूरला खड्ड्यात घालणाऱ्या सरकारचा. अरे टॅक्स भरतोय.